नवी मुंबईतील नेरूळमध्ये गेल्या 20 वर्षांपासून शिवसेना शिंदे गटातर्फे मोठ्या उत्साहात नवरात्र उत्सव साजरा होताना पाहायला भेटतोय. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील शिंदे गटाचे शहर प्रमुख विजय माने, माजी नगरसेवक काशीनाथ पवार, युवती सेना बेलापूर विधानसभा अधिकारी अश्विनी माने यांच्यातर्फे नवरात्र उत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. प्रभाग क्रमांक 23 व 24 मधील 5000 पेक्षा अधिक गरबा रसिक या ठिकाणी गरबा खेळण्यासाठी येतात. या नवरात्र उत्सवात महिलांसाठी शिवसैनिक नेहमी सज्ज असतात. त्यांच्या सुरक्षेची काळजी यावेळी या ठिकाणी घेण्यात येते. त्यामुळे 2 वर्षाच्या लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत या ठिकाणी गरबा खेळण्यासाठी नागरिक येत असतात. यापुढे देखील महिलांसाठी त्याचबरोबर प्रभागातील नागरिकांसाठी विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात येणार असल्याच्या प्रतिक्रिया यावेळी आयोजकांतर्फे देण्यात आल्या आहेत.
सालाबादप्रमाणे यावर्षी शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी नवरात्र उत्सवाचं आयोजन केलेलं आहे. तुम्ही बघितलं असेल, या ठिकाणी या विभागातील हजारो लोक या ठिकाणी सहभागी होतात. त्याचं कारण एकच आहे की शिवसेनेच्या वर प्रेम करणारे सर्व मंडळ आहेत आणि हजारो लोक या ठिकाणी सहभागी होतात. त्यातच आम्हाला बरं वाटतं की अशा असंख्य महिला भगिनी, तरुण तरुणी आमच्या शिवसेना शाखेच्या दांडिया रासला उपस्थित राहतात. तर सर्व दांडिया रसिकांना आवाहन करतो की येणाऱ्या काळामध्ये असंच आमच्यावर सहकार्य करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गेल्या हा आमचा शिवसेना पुरस्कृत 17वा वर्ष चालू आहे. गेल्या 17 वर्षापासून आम्ही इकडे अगदी मोठ्या उत्साहाने शिवसेनेच्या मार्फत नवरात्र उत्सव साजरा करत असतो आणि विभागातील सर्वच महिला भगिनी इथे अगदी हिरिरीने भाग घेतात. याचं कारण असं की कारण महिलांना इथे सुरक्षित वाटतं आणि त्या पद्धतीने आम्ही त्यांना संरक्षण पण देतो. इथे कुठल्याही प्रकारचा गोंधळ होत नाही आणि आम्ही शासनाचे सर्व नियम हे करून बाकी ठिकाणी डीजे लावलेले आहेत, पण आम्ही बँजोच्या याच्यावरच आमचा नवरात्र उत्सव आम्ही साजरा करत आहोत. आता तिसरा दिवस आहे. आता पुढे पुढे बघा, एवढी गर्दी इथे होणार का आम्हाला कंट्रोल करताना भारी पडतं.
सर्वप्रथम सर्व भाविकांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि दरवर्षीप्रमाणे तुम्ही पाहतच आहात की किती उत्साहाने सगळी लोक येत आहेत, आपल्या नवरात्रीमध्ये सहभाग घेत आहेत. आणि हा फक्त मी समजू शकते की हा फक्त देवीचाच एक आशीर्वाद असू शकतो, त्याशिवाय एवढी गर्दी होणे शक्य नाही. आणि खूप खूप धन्यवाद. आणि तुम्ही सर्वांनी आमच्या नवरात्रीला येऊन तुम्ही त्याचा आशीर्वाद घ्यावा ही सर्वांना विनंती.
गेल्या 20 वर्षापासून हा सार्वजनिक उत्सव प्रमुख मार्गदर्शक विजयजी माने साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी संपन्न होत आहे. हा उत्सव शिवसेना पुरस्कृत लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आयोजित करण्यात येत आहे. हा उत्सवामध्ये अनेक प्रकारचे 10 दिवस बक्षीस वाटले जातात. परिसरातून मोठ्या संख्येने पब्लिक या ठिकाणी उपस्थित होते आणि सर्वांना शांततेमध्ये हा उत्सव या ठिकाणी साजरा होत आहे. कुठल्याही गोष्टीचे गालबोट लागले जात नाही. हा शिवसेनेचा उत्सव चांगल्या पद्धतीने या ठिकाणी प्रमुख मार्गदर्शक विजयजी माने साहेब असो, काशीनाथजी पवार साहेब असो, यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी संपन्न होत आहे.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमचा शिवसेनेचा सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळ 17वं वर्ष आहे लागोपाठ आणि आम्ही हे दणक्यात साजरे करतोय. तर मी आलेल्या सगळ्या गरबा रसिकांना आणि भक्त भाविकांना हार्दिक शुभेच्छा देतो.